इथं ना वॉशरूम, बाथरूम. तिचं तिकीट भाडे किती? एकूण वीस रुपये. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो फ्रॉम जी जे गुजरात राज्यातील बिलीमोरा जंक्शन या ठिकाणाहून, तालुका गांदेवी, जिल्हा नवसारी. आपल्या भारतीय रेल्वेमध्ये एकूण तीन मुख्य रेलमार्ग आहेत. पहिली नॅरो गेज, दुसरी मीटर गेज, तिसरी ब्रॉड गेज. ज्या आपल्या मुंबई लोकल किंवा मेल एक्सप्रेस धावतात ती मुख्यतः ब्रॉड गेज. नेरळ माथेरानला जोडणारी पर्यटन ट्रेन ती चालते नॅरो गेज. आणि तिसरी, जेणे आजपर्यंत आपण कधी प्रवास केला नाही, पण आज मात्र हा प्रवास होणार गुजरात राज्यातील बिलीमोरा जंक्शन ते थेट वघई या ठिकाणापर्यंत. तुम्ही डी डी एल जे किंवा कुछ कुछ होता है हे चित्रपट पाहिले असेल आणि त्या चित्रपटामध्ये बघा चॉकलेटी कलरची ट्रेन आहे आणि आतमध्ये लाकडी बेंचेस. तर असा काही धूमधडाका प्रवास तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. तर ही रेल्वे नेमकी कोणत्या मार्गाने चालवली जाते, एकूण डिस्टन्स किती, तिकीट भाडे किती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाणारा मार्ग कसा आहे, संपूर्ण गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत virtually digitally metre gauge train प्रवासाचा आनंद घ्या. छान सुंदरसं वातावरण झालंय. समोर दिसते रेल्वे स्टेशन बिलीमोरा जंक्शन. हे बघा बिलीमोरा जंक्शन. तीन मार्ग आहेत, एक जातो सुरत, अहमदाबाद, पुढे पालघर, मुंबई आणि तिसरा वाला हा जो आपण प्रवास करणार वघईच्या दिशेने. बिलीमोरा ते वघई नॅरो गेज ट्रेनचा प्रवासाचा टायमिंग आहे इथून दहा वाजून वीस मिनिटांनी आणि आताशी वाजले दहा वाजून एक मिनिटं. बिलीमोरा जंक्शन हा फलाट आणि बघा आली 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 ट्रेन आली वाटतं, येते येते येते, येऊन दे येऊन दे. वारली पेंटिंग कला, आपले आदिवासी बंधू आहेत त्यांची ही मुख्य कला वारली पेंटिंग. तर येस, ज्या ट्रेनने आपला प्रवास होणार बिलीमोरा वघई नॅरो गेज ती ही. प्रवासी वर्ग देखील सज्ज आहे बसायला. आपण हा वाला कोच घेऊ जेथे लाकडी बेंच आहेस. वा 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 वा, आलो आपण जुन्या काळामध्ये आलो. असं काही आपला आजचा कोच आहे. इथं ना वॉशरूम, बाथरूम, टॉयलेट ना बेसिन. ही वाली मस्तपैकी विंडो पकडू इमर्जन्सी वाली. आणि सीट बघा आहे की ना एकदम नाद खळा. आणि लोकोमोटिव्ह बघा Z D M five five one nine. Narrow gauge ट्रेनसाठी हे लोकोमोटिव्ह लावले जातात. बिलीमोरा वघई एकूण सहा डब्यांची, ज्यामध्ये पाच नॉर्मल चेअर कार, साधे जनरल डबे आणि एक विस्टाडोम मागे. बिलीमोरा ते वघई या दरम्यान जी स्टेशन आहेत, पाच ते सात स्टेशन, त्या स्टेशनमधून चढणाऱ्या प्रवाशांना तिकीट स्वतः ट्रेन मॅनेजर देतात. त्या ठिकाणी तिकीट काउंटर वगैरे काहीच नाही. जी तुम्हाला तिकीट पाहिजे असेल तिकडच्या लोकांना तर ते हे लोक देतील. कोण? Train manager. पण जो प्रवासी वर्ग चढेल बिल्लीमोरापासून त्यांना मात्र तिकीट या ठिकाणी मिळेल. पुढे काउंटर आहे बिलीमोरा. अशी काही तिकीट बिलीमोरा जंक्शन ते वघई एकूण अंतर बघा किती आहे, त्रेसष्ट किलोमीटर आणि त्यासाठी तिकीट भाडे वीस रुपये. एंड टू एंड जर्नी आपली होणार आहे वीस रुपयात. डिस्टन्स किती? त्रेसष्ट किलोमीटर. ऑन टाइम आपली ट्रेन रवाना झाली दहा वीसला बिलीमोरा जंक्शन या ठिकाणाहून. वीस रुपये तिकीट, त्रेसष्ट किलोमीटर अंतर आणि पोहोचण्याचा टायमिंग कमीत कमी तीन तास आणि जास्तीत जास्त साडेतीन तास. कारण ट्रेनचा निघण्याचा टायमिंग फिक्स आहे, पण पोहोचण्याचा टायमिंग मात्र अजिबात फिक्स नाही. सुरुवात करूया गणरायाच्या नामस्मरणाने. बोला गणपती बाप्पा मोरया. तब्बल पाच किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून आपण पोचलो गणदेवी या स्टेशनला. एकच फलाट आहे आणि बघा आजूबाजूला सगळी लोकवस्ती, एकही स्टेशन नाही आणि आपले प्रवासी वर्ग येतोय. या ठिकाणी स्टेशन नाही याचा अर्थ असा होत नाही की तिकीट न काढता प्रवास करणे. या ट्रेनमध्ये आपले टी टी दादा सगळ्यांचे तिकीट चेक करणार, ज्यांच्याकडे नसेल त्यांना तिकीट घ्यायला लावणार. म्हणजे तिकीट घेणं बंधनकारक आहे. किती रुपये तिकीट आहे? मॅक्स टू मॅक्स वीस रुपये. चला, जास्त नाही, फक्त एकच मिनिटाचा हॉल्ट आहे आणि आपली ट्रेन रवाना. असे काही कोच आहेत आतमध्ये इंटरव्ह्यू, ज्यामध्ये फक्त आसन क्षमता आहे लाकडी बेंचेसवाल्या, ज्याला आपण बोलू wooden seats, two by two combination. एकूण बसण्याची क्षमता माहिती किती आहे? तीस ते बत्तीस प्रवासी. आणि या दरम्यान तुम्हाला चार्जिंगची सोय सुविधा नाही, फक्त मिळेल पंखा आणि लगेजसाठी खूप छोटी स्पेस आहे, फक्त पिशवी राहील. अशा मोठमोठ्या बॅगा राहणार नाही. ठेवायचं असेल खाली ठेवा, नाहीतर सीटवरती. कसलं हिरवगार एकदम नयनरम्य दृश्य झालंय. पावसाळी ऋतूमध्ये या ट्रेनचा प्रवास केला तर अतिउत्तम. इतर वेळेस आला तर सर्व काही सुकलेलं असतं आणि हीट इतकी असते की विचारू नका. गुजरात हा शब्द ऐकल्यानंतर मोठमोठ्या textile company, diamond company, refinery projects, छोटे मोठे कारखाने, धार्मिक, सांस्कृतिक हे सर्व कार्यक्रम इत्यादी समोर येतात. पण गुजरात राज्यातील ग्रामीण जीवन, तेथे होणारी शेती, अरण्य, वन्य विभाग, हिरवाई, पर्वतरांगा, ग्रामीण लोकांची घरे कधी पाहिली आहेत का? नसेल तर आजच्या व्हिडिओमधून वीस मिनिटात गुजरातचे ग्रामीण जीवन अनुभवूया.
गुजरात राज्यातील नवसारी जिल्हा, तालुका गांधेवी, जिल्हा डांगला जोडणाऱ्या बिल्लीमोरा वघई या दरम्यान राहणाऱ्या आपल्या आदिवासी बंधूंसाठी कमी स्पीडने धावणारी मीटर गेज ट्रेन सुरू आहे. एकोणीसशे तेरामध्ये बिल्लीमोरा ते वघई असा त्रेसष्ट किलोमीटरचा रेल्वे प्रवास ब्रिटिश अंतर्गत गायकवाड घराणे यांच्याकडून सामान्य जनतेसाठी सुरू केला. बडोदा संस्थानाच्या मालकीच्या रेल्वे मार्गावर गायकवाड घराण्याची सत्ता होती. या ट्रेनचा मुख्यतः उपयोग हा जंगलातील मौल्यवान सागवान लाकडाच्या वाहतुकीसाठी व्हायचा. बिल्लीमोरा वघई या दरम्यान एकूण नऊ स्थानके गांधेवी, चिखली रोड, रंकुवा, डोलीकुवा, अनवाल, उनई, केवडी रोड, कलाआंबा आणि डोंगरेडा या गावातील राहणाऱ्या लोकांसाठी ही ट्रेन महत्त्वाची आहेच, पण सापुतारा हिल स्टेशनला भेट देण्यासाठी पर्यटकांची देखील या ट्रेनला गर्दी दिसून येते. साठ किलोमीटरच्या प्रवासात या भागात अनेक भात शेती, कमळ फुले, आदिवासी समाजांचे कौलारू घर, निसर्गांना हानी न पोचता केली जाणारी कामे या मार्गातून नक्कीच दिसतात. चिखली रोड सोडल्यानंतर मनाला शांत करणारे दृश्य आपल्यासमोर येऊ लागते. ठिकाणी नारळाची माडे, आदिवासी बंधूंची सुख समाधानाची कौलारू घरं, प्रेमळ माणसे आणि मोर, बगळे, वन्य प्राण्यांचे आवाज तुम्हाला ऐकू येऊ लागतात. तुम्ही पावसाळी ऋतूत या ठिकाणी भेट दिलीत स्वर्गात आल्याचा अनुभव नक्कीच मिळेल. निसर्गाच्या कुशीत येऊन अवहेलना न करता मिळालेल्या वरदानाचे उपभोग करू शकता. जुन्या काळातील ट्रेनचा अनुभव हा अविस्मरणीय, पण खाद्यपदार्थांचे प्रमाण खूप कमी असून या काकांकडून प्रवासी वर्गाला वीस रुपयात सुकी भेळ खाऊ दिले जातो. सोबत पाण्याची बॉटल देखील मिळून जाईल. वलसाडपासून जवळ असलेले बिल्लीमोरा जंक्शनला उतरून या अनोख्या ट्रेनचा प्रवास नक्कीच करा. चला मंडळी, आता पुढचे स्टेशन येतंय कोणतं? हा, उनई वांसदा रोड. वा भाई वा, काय प्रवास होतोय, एकदम नाद खुळा. वाजले दुपारचे पावणे एक, आपण पोचलो उनई वांसदा रोड या ठिकाणी आणि आतापर्यंत आपण वीस किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. कुठून? बिल्लीमोरा ते उनईपर्यंत. उनई हे गाव बाजूला आहे, उनई देवीचे मंदिर. जे कोणी व्हिडिओ पाहत आहे उनईमधून यार नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आमचं उनई, हॅशटॅग आमचं वांसदा. इथचा ॲक्च्युअल टाइम आहे या ठिकाणी ठीक बारा वाजून पाच मिनिटं, पण आपली गाडी उशिराने सुरू आहे. तुम्हाला गुजरात राज्यामधील ग्रामीण जीवन अनुभवायचं असेल तर आवर्जून बिल्लीमोरा ते वघई असा साठ किलोमीटरचा प्रवास करा या नॅरो गेज ट्रेनने. सगळीकडे भात शेती, नारळाची झाडं, वा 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 भाई, एक नंबर, पैसा वसूल जर्नी आहे, पैसा वसूल.
Kevdi road station code झाला के व्ही ओ. या ठिकाणी फक्त दोनच पॅसेंजर चढले आणि सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तिकीट काउंटर वगैरे काहीच नाही. तिकीट काढायचे असेल मागे ट्रेन मॅनेजरला भेटा, रिसिप्ट भेटते आपल्याला अशी, आणि प्रवास सुरू करा. टाटा केवडी रोड टाटा. तुम्हाला कसं वाटतो ह्या प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही देखील हा प्रवास कधी केला नाही, करायचा असेल तर आवर्जून करा. बिलीमोरा ते वघई. आणि टायमिंग लक्षात ठेवा, दिवसातून फक्त दोनदाच ट्रेन धावते, एक सकाळी संध्याकाळी. सकाळी दहा वीसची आपण पकडली आणि संध्याकाळी सात चाळीसला. तिकीट भाडे लक्षात ठेवा फक्त आणि फक्त वीस रुपये. अजून दोन स्टेशन बाकी आहेत, आपण नाश्ता करून घेऊ मस्तपैकी. आणि नाश्त्यासाठी घेतलाय मस्तपैकी श्रीहरी मुखवास ठेपला. या नाश्ता करून घेऊ. तुला लोणचं टाकून खाऊ मस्तपैकी, कारण या ट्रेनमध्ये खायला तुम्हाला जास्त काही मिळणार नाही. आपले दादा आहेत जे येतात भेल घेऊन, सुकी भेल आणि पाण्याची बॉटल. असं काय आणलं खायला तर बेस्ट राहील. या मंडळी तुम्ही सुद्धा माझ्यासोबत खायला. हम्म बहु मस्त लागे छे. बिलीमोरा ते वघई एकच मार्ग आहे, एकच ट्रेन. समोरून ट्रेन ना कोणती पासिंग लागणारी किंवा कुठून ना सिग्नल लागणारी. पण हा, या दरम्यान शंभरहून अधिक फाटक आहेत, शंभरहून अधिक सिग्नल आहेत. त्यामुळे रेल्वे पास करण्यासाठी इकडचे पॉइंटमॅन या ठिकाणी अवेलेबल नसून आपले जे पॉइंटमॅन जात आहेत ते याच रेल्वेमधून प्रवास करतात. समोर क्रॉसिंग लागलं तर फाटक जाऊन बंद करायचं, गाडी पास करून पुन्हा एकदा ओपन करत, त्यामुळे याच्यामध्ये वेळ जातो.
अंबिका नदी क्रॉस करून आपण आता पोचलो डंगरडा स्टेशनला, सेकंड लास्ट स्टेशन. ह्याच्या पुढे वघई. आपण दुसऱ्या कोचमधून मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करू. इंजिनच्या मागचा कोच या ठिकाणी आलोय. इकडचं बघा, इकडचे पिवळे चेअरकार आहेत, आहेत सेम लाकडीवाले, फक्त कलर मारलाय पिवळावाला. तर येस, फायनली मंडळी आपण एकसष्ट किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पोचलो वघई स्टेशनला. Waghai, the end of Bilimora Waghai station. बघा काय ट्रेन दिसते, आली की नाही नाईन्टीजची फिलिंग अशा चॉकलेटी ट्रेनने प्रवास करायला. जर तुमच्याकडे वेळ असेल तर बाजूलाच आहे बस स्टँड. वघईपासून सापुतारा या थंड हवेच्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. वघईपासून सापुतारा नाही म्हटलं तरी तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर आहे. तर गुजरात राज्यातील ग्रामीण जीवनाचा एक छोटासा भाग, छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. कारण शहरी भागामध्ये किती पण आपल्याला स्ट्रेस असले, ताणतणाव असले, शहरी भागामध्ये कितीही प्रगती झाली, परंतु माणूस मोकळा श्वास घेण्यासाठी ह्या निसर्गाच्या कुशीत येतो. निसर्ग आपण जपला तरच आपल्या भविष्यामध्ये काही चिंता नाही, पण निसर्गाला धक्का लागला तर तो माणसाला व्याजासकट परतफेड करतो.
सुशेगात मनाला शांत करणारे असे वातावरण, खरंच नंबर वन. हे जे आहे ना हे असंच राहून दे. आणि या ठिकाणी पलीकडे डोंगर माथा, सह्याद्री पर्वत, डोंगर माथा, झाडे झुडपे, जंगले ही संपुष्टात न आणता आपल्याला वाचवायची आहेत. हो ना, बरोबर की नाही? दोडा मार्ग येणार येणार ह्या टॉपिकवरती मी नक्कीच येणार. जेव्हा वेळ येईल तेव्हा आवर्जून नक्कीच व्हिडिओ बनवणार. दोडा मार्ग आणि त्यातील काही पंचवीस गावे जी आम्हाला इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आणायची आहेत. पण तुम्हाला व्हिडिओ आवडला ना, बिलीमोरा जंक्शन ते वघई त्रेसष्ट किलोमीटर, वीस रुपये तिकीट प्रवास, बिंदास जोरात एक लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा आपल्या चॅनल भेटेल असेल त्यांनी सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन प्रेस करायला विसरायची नाही. भेटूया मंडळी आता पुन्हा एका नवीन एका स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडीसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.